नई जिंदगी येथे बायका पाणी भरत आहेत, तुम्ही येथे थांबू नका म्हटल्याच्या रागातून चौघांकडून तिघांना दगड आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण. एम I D C पोलिसात गुन्हा दाखल. बायका पाणी भरत आहेत, तुम्ही येथे थांबू नका म्हटल्याच्या रागातून तिघांकडून एकाला बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना नई जिंदगी येथे घडली आहे. याबाबत इस्माईल फारुख उस्ताद, वय वर्ष सव्वीस, राहणार नई जिंदगी सोलापूर यांनी एम I D C पोलिसात फिर्याद दिली आहे. दिनांक तेवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास फिर्यादीची आई आयेशा फारुख उस्ताद, वय वर्ष बावन्न, ह्या घराजवळ नळाला आलेले पाणी भरत असताना तेथे थांबलेले उजेर दफेदार, वय वर्ष चोवीस, अमन मेहबूब शेख, वय वर्ष पंचवीस, अब्रार मंगलगिरी, वय वर्ष एकवीस, फैजन कोका उर्फ एम के, सर्वजण राहणार शोभादेवी नगर सोलापूर यांना बायका पाणी भरत आहेत, तुम्ही येथे थांबू नका असे सांगत असताना ते चारही जण शिवीगाळ करीत फिर्यादीच्या आईस अमन मेहबूब शेख याने तुला काय करायचे आहे, तू पत्र्याच्या शेडमध्ये राहत होती, तुला लई मस्ती आली आहे का असे म्हणून शिवीगाळ केली आहे. यावेळी फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ इब्राहिम भांडण सोडवण्यासाठी गेले असता उजेर याने रस्त्यावर पडलेल्या दगडाने कानावर मारून दुखापत केली आहे. फिर्यादीच्या आईला अमन शेख याने रस्त्यावर पडलेला दगड हातात घेऊन डोक्याला मारून दुखापत केली आहे. तसेच अब्रार मंगलगिरी व फैजन कोका उर्फ एम के यांनी फिर्यादीचा भाऊ इब्राहिम यास लाथाबुक्क्याने मारहाण करून शिवीगाळ केली आहे. म्हणून सदर चौघांविरुद्ध दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास एम I D C पोलिसात फिर्याद दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक गुलचंद पवार हे करीत असल्याची माहिती रविवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.